jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड शहरातील बीड रोडवर नवले पेट्रोल पंप व नायरा पंपाच्या मध्ये रस्ता दुभाजकाला एर्टिगा गाडीने जोराची धडक दिली असल्याने गाडीतील CNG गॅसने पेट घेतल्याने गाडी व गाडीतील दोघांचा अक्षरशः जळून कोळसा झाल्याची घटना आज पहाटे 4 वाजेच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी हे सर्वात अगोदर घटनास्थळी पोहोचले असता त्यांनी जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना या घटनेची माहिती दिली व तसेच अग्निशामक दलालाही ताबडतोब माहिती दिली असता घटनास्थळी पोलीस निरीक्षक महेश पाटील आपल्या टीमसह दाखल झाले व अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी येऊन 1 तास पेटलेल्या गाडीवर पाण्याचा मारा करून गाडी विझवली असता गाडीमध्ये जामखेड पोलीस स्टेशनचे कर्मचारी धनंजय नरेश गुडवाल वय 35, जामखेड शहरातील साईनाथ पानशॉपीचे मालक महादेव काळे वय 28 वर्ष या दोघांचा गाडीत जळून मृत्यू झाला असल्याने ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी शशांक शिंदे यांनी दोघांचेही घटनास्थळी शवविच्छेदन करण्यात आले आहे. घटनेची माहिती जामखेड शहरासह तालुक्यात पसरल्याने एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपविभागीय अधिकारी विवेकानंद वाखारे यांनी घटनास्थळी दाखल झाले होते. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड पोलीस करत आहेत.
मला एका मुलाचा फोन आला, कोठारी काका एक ॲक्सिडेंट झाला आहे, ताबडतोब या गाडीने पेट घेतला आहे, गाडीतील लोक आरडत आहेत. मी ताबडतोब माझी ॲम्ब्युलन्स घेऊन घटनास्थळी दाखल झालो. त्यावेळी मी एकटाच तिथे हजर होतो. नंतर मी पोलीस निरीक्षक महेश पाटील साहेब यांना फोन केला, अग्निशामकवाल्याला फोन केला, यांना बोलून घेतलं. तोपर्यंत गाडीने पूर्ण पेट घेतला होता. यानंतर असे निदर्शनास आले आहे की गाडीमध्ये साईनाथ पान सेंटरचे महादेव काळे जामखेड वय 28 आणि पोलीस कॉन्स्टेबल नरेश गुडवाल वय 35 हे संगमनेरचं आहे. हे दोघं जण जागेवर जळून खाक झालेले आहेत.
गुरांचे भाडे घेऊन जाताना आंबी जळगाव शिवारात गोरक्षक असल्याचं सांगत टेम्पोस कार आडवी लावत चालक आणि क्लीनर यास मारहाण करीत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुरुवारी रात्री 11:30च्या सुमारास सलीम दिलावार मुलानी हे क्लीनर अहमद फेरोज शेख यांच्यासोबत कर्जतच्या समीर कुरेशी यांच्याकडून गुरांचे भाडे घेत टेम्पोने कर्जतहून आंबी जळगावच्या दिशेने चालत होते. आंबी जळगाव लगत शिवराज पेट्रोल पंपाजवळ त्यांच्या टेम्पोस कार आडवी लावत त्यांची 3 अनोळखी इसमांनी मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलंय.
शहरातील तालुक्यातील अल्पवयीन मुलामुलींच्या हाती बाईक सर्रासपणे दिसून येत आहे. काही विद्यार्थ्यांकडून आपल्या बाईकचे सायलेन्सर बदलून विविध प्रकारचे चित्रविचित्र आवाज काढले जात आहेत. यामुळे वयोवृद्ध नागरिक हैराण झाले आहेत. विना नंबर प्लेट तसेच फॅन्सी नंबर प्लेट धारकांवर कारवाईचा बडगा उचलला तसाच बडगा या तरुणांवर राहुरी पोलीस उचलणार का, याकडे तालुक्याचं लक्ष लागलंय. शहराजवळील पानसवाडी येथे टेकडीवर दोन गटात धुमचषक्की झाली. या प्रकरणी अकोले शहर पोलिसात दोन गटातील तब्बल 19 जणांवर परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आमच्या विरोधात तहसील कार्यालयात तक्रार का देतो याचा राग मनात धरून शरद सखाराम पानसरे यांना तब्बल 10 जणांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली. या प्रकरणी त्यांनी अकोले पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राष्ट्रसेवा दलाच्या प्रदेशाध्यक्षपदी राजा कांदळकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. रविवारी पुणे येथे राष्ट्रसेवा दलाच्या कार्यालयात निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी सेवा दलाचे राज्यभरातील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कांदळकर हे मूळचे संगमनेर तालुक्यातील तिगाव येथे रहिवासी असून ते मुक्त पत्रकार, लेखक, विचारवंत, राजकीय विश्लेषक आहेत. माजी आमदार लहू कानडे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजित पवार गटाच्या वरिष्ठ प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी कानडे यांच्या नियुक्तीचे पत्र दिले. याचबरोबर कानडे यांच्यावर सामाजिक न्याय विभागाच्या प्रभारी पदाची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. पक्षाच्या वाढीसाठी व पक्षाची सर्व ध्येय धोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी पक्षाला कानडे यांचे सहकार्य राहील असा विश्वास प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी व्यक्त केला.
आधी शेतमालाला भाव नाही, त्यातच डाळिंबाच्या शेतातून 400 ते 500 किलो डाळिंब चोरी गेल्याचा प्रकार समोर आलाय. संगमनेर शहरालगत सुकेवाडी येथे हा प्रकार घडलाय. शहर पोलीस ठाण्यात या संदर्भात संजय बबन सातपुते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सुकेवाडी येथे एका मुलाविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार टोपे करत असल्याची माहिती देण्यात आली आहे. खासदारकीच्या माध्यमातून जिल्ह्यात दहशतीची कीड पसरवली होती, ती थांबविण्याचं काम नगर पारनेर विधानसभा मतदारसंघातील सुज्ञ मतदारांनी केलं. त्यामुळे जिल्ह्यातील वातावरण शांत झालं आहे. जनतेने टाकलेल्या विश्वासाला तडा जाऊ न देता विकास कामे करणार असल्याची ग्वाही आमदार काशीनाथ दाते यांनी दिली आहे. देवी भोयरे येथे ग्रामस्थांनी केलेल्या सत्काराच्या कार्यक्रमात आमदार दाते बोलत होते. अध्यक्षस्थानी डॉक्टर भाऊसाहेब खिल्लारी होते. अंबिका देवीच्या मंदिरात माजी उपसरपंच विकास सावंत व सहकाऱ्यांनी केलेली नवसपूर्ती गुळ तोला करून करण्यात आली. पारनेर तालुक्यातील यादववाडी येथील Tukai Mata milk and agro products या दूध शीतकरण केंद्राच्या वीज जोडणीची महावितरणाच्या भरारी पथकाने तपासणी केली. वीज मीटरच्या मूळ जोडणीत छेडछाड करून गेल्या 13 महिन्यात एकूण 2,65,178 युनिटची म्हणजे एकूण 50,51,920 रुपयांची वीज चोरी केल्याचं उघड झालंय. याबाबत महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता देवेंद्र नलवडे यांच्या फिर्यादीवरून सुपा पोलीस ठाण्यात दूध शीतकरण केंद्राचे मालक गणपत बाळू मांडगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.